नमस्कार सगळ्यांका, मी Archana Gaonkar. आज मी इलेला असय कुडाळ झाराप कुंभारवाडीत. माझ्या मित्राच्या मुलीचो बारसो होतो, बारसो झालेलो असा आणि आता त्यांनी माका खाली तकडे जेवक बोलवल्यान. खंय ता माहीत नाही, मी जातय थंय. थंय गेल्यार माका समजला की थंय ब्राह्मण भोजन असा. ब्राह्मण भोजन म्हणजे त्या जागेचो जो राखणदार असता त्याचो एक मान असता. ब्राह्मण भोजन म्हणजे एक घरात पण ब्राह्मण भोजन घालतात, म्हणजे एक शुद्धीकरण, एक शांती करतात. आणि बाहेर जा ब्राह्मण भोजन घालतात तेका त्या जागेचो राखणदार असताना तेका त्याचो मान देतात. तो वर्षातून एकदा दिलो जाता. थंय ब्राह्मण येतात आणि ते स्वतः जेवण करतात. थंय विधी पूजा जी काय असता ती करतात आणि मग नंतर सगळेजण जेवतात. चुलीवर जेवण बनवलेलं असा, जेवण एकदम भारीच असा. आणि हे जे करटे सोलकडी पितात ना, ते करटे सोलकडी पिवची मजा जी आहे ना ती सोलकडी पिणाऱ्याकच माहीत. तिथं पान खायला आणला, बसाक ना जेव घालला.
पळसाला पाणी तीनच.
पळसाला पाणी तीनच.
हय, तुझीच आम्ही वाट बघू थोडं घेऊन.
तुका आता जेवकच नको. नाही जेवण घेत या बसायचं.
टोपीशी काढून ठेवला.
सोलकडीचाच ग्लास वाया.
अजून मागा दी मग या. मी काय केलं तुझा?
सांगा होते आता.
मी पळसाची पानं. आजी बघ खंय बसली.
म्हणजे जागेचा मालक चांगले बा, माझं काय ते करतायत असं.
जागेचा मालक.
ह्या एरियाचं माझ्या मालकीचा आहे ना, त्याचं काय ते करतायत ते मला.
हा.
हा, हंडवानी कळशी घेऊन जा.
कोणती ते?
हा, अरे.